मित्रांनो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपण समजून घेत आहोत. मागील भागात म्हणजे 32व्या एपिसोडमध्ये आपण बघितले तृतीय खंड भाग चौथा मधील अधम्म म्हणजे काय आणि यामधील यज्ञयागावर विश्वास ठेवणे हा अधम्म आहे आणि काल्पनिक अनुमानावर आधारलेला धर्म हा धर्मच नव्हे. आजच्या भागात म्हणजे 33व्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत तृतीय खंड भाग चौथा अधम्म म्हणजे काय यामधील धर्मग्रंथाचे केवळ पठण म्हणजे धर्म नव्हे आणि धर्मपुस्तके प्रमादातीत आहेत असे मानणे म्हणजे अधर्म आहे. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. धर्मग्रंथांचे केवळ पठण म्हणजे धर्म नव्हे. पठण म्हणजे वाचन, म्हणजे धर्मग्रंथांचे केवळ वाचन करणे म्हणजे धर्म नव्हे. ब्राह्मण विद्येवर भर देत असत. त्यांच्या मते विद्या हाच प्रारंभ म्हणजे सुरुवात, विद्या हाच अंत म्हणजे शेवट. विद्येव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टींचा विचार त्यांच्या मते अनावश्यक होता. आणि उलटपक्षी भगवान बुद्ध हे सर्वांना शिक्षण असावे या मताचे होते. मनुष्य आपल्या विद्येचा उपयोग कसा करतो यालाच ते केवळ विद्येपेक्षा अधिक महत्त्व देतात. भगवान बुद्धांचा विचार असा होता की सर्वांना शिक्षण मिळावे, सर्वांना शिक्षण असावे आणि विद्येचा उपयोग मनुष्य कसा करतो यालाच भगवान बुद्ध अधिक महत्त्व देतात. आणि म्हणूनच जो विद्वान आहे त्याच्या ठिकाणी शीलही असले पाहिजे. म्हणजेच जो व्यक्ती विद्वान आहे त्याच्या ठिकाणी शीलही म्हणजे चारित्र्य सुद्धा असले पाहिजे. कारण शीलरहित म्हणजे चारित्र्यरहित, चारित्र्य नसणारी विद्या नाशकारक आहे. नाशकारक म्हणजे नाशाला कारण ठरणारी विद्या आणि शील यांपैकी शीलाचे महत्त्व अधिक आहे हे भगवान बुद्धाने भिक्खू पटिसेनाला जे सांगितले त्यावरून स्पष्ट होते. प्राचीन काळी जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीत राहत होते त्यावेळी तेथे स्वभावाने तिरसट आणि मठ्ठ, तिरसट म्हणजे चिडखोर किंवा लवकर चिडणारा आणि मठ्ठ, ज्याला एक गाथाही कधी पाठ करता आली नाही असा पटिसेन नावाचा म्हातारा भिक्खू होता. म्हणून भगवान बुद्धाने 500 अहर्तांना, अर्हत म्हणजे उच्च पदस्थ, जे उच्च पदावरचे होते असे, अशा 500 अहर्तांना पटिसेनाला प्रतिदिनी म्हणजे दररोज शिक्षण द्यावे अशी आज्ञा केली. परंतु 3 वर्षानंतरही पटिसेनाला एकही गाथा पाठ म्हणता येईना.
3 वर्षे त्याला शिकवून सुद्धा एकही गाथा त्याला पाठ म्हणता येईना. तेव्हा जनपदातील सर्व भिक्खू, जनपद म्हणजे देशातील एक भाग, अशा जनपदातील सर्व भिक्खू, भिक्खुणी, उपासक आणि उपासिका पटिसेनाचे हे अज्ञान पाहून त्याचा उपहास करू लागले. उपहास करू लागले म्हणजे हसून निंदा करू लागले. भगवान बुद्धाला त्याची दया आली. भगवान बुद्धाने पटिसेनाला आपल्या जवळ बोलाविले आणि सौम्यपणे त्याच्या पुढे पुढील गाथा म्हटली. बुद्धांनी पुढील गाथा म्हटली. जो राखून बोलतो, विचारांचा संयम करतो, जो आपल्या देहाने म्हणजे शरीराने दुसऱ्याला उपद्रव करीत नाही म्हणजे त्रास देत नाही, असा मनुष्य निब्बाण मिळवू शकतो, मुक्ती मिळवू शकतो. तथागतांनी दाखविलेल्या या सद्भावनेने प्रेरित झाल्यामुळे त्याचे अंतःकरण प्रफुल्ल झाले, म्हणजे अंतःकरण आनंदित झाले. त्याने ती गाथा पाठ म्हणून दाखवली. तेव्हा भगवान बुद्धांनी पुन्हा त्यास उद्देशून म्हटले, वृद्ध मनुष्या, आता तुला फक्त एकच गाथा पाठ म्हणता येते. हे जेव्हा लोकांना कळेल तेव्हा तुझा उपहास करू लागतील. म्हणून मी तुला त्या गाथेचा अर्थ समजावून सांगतो आणि तू तो नीट कान देऊन ऐक. नंतर भगवान बुद्धांनी 3 कायिक अकुशल कर्मे, 4 मौखिक अकुशल कर्मे आणि 3 मानसिक अकुशल कर्मे, ज्यांच्या विनाशाने माणसाला निब्बाण साधता येते, ती सांगितली. अशी कायिक म्हणजे शारीरिक, मौखिक आणि मानसिक अशी अकुशल कर्मे भगवान बुद्धांनी त्याला सांगितली, ज्या कर्मांच्या विनाशाने म्हणजे ज्या कर्मांचा नाश केल्याने माणसाला निब्बाण साधता येते. बुद्धांनी केलेल्या विवेचनाचा अर्थ त्या भिक्खूला समजला आणि लवकरच त्याला अर्हत पद प्राप्त झाले, म्हणजे उच्च पद प्राप्त झाले. या सुमारास एका विहारात 500 भिक्खुणी राहत होत्या. त्यांनी आपल्यापैकी एकीला भगवान बुद्धाकडे पाठवून तिच्यामार्फत बुद्धाला एक धर्मोपदेशक पाठविण्याची विनंती केली. धर्माचा उपदेश करण्यासाठी एक उपदेशक पाठवण्याची विनंती केली. ही विनंती ऐकून भगवान बुद्धांनी त्या म्हाताऱ्या पटिसेनाला त्यांच्याकडे पाठविण्याचे ठरविले.
या व्यवस्थेची वार्ता त्या भिक्खुणींच्या कानी येताच त्या सर्व हसू लागल्या. त्या भिक्खुनींना ही बातमी समजली की भगवान बुद्ध पटिसेनाला आपल्याकडे पाठवित आहेत. तेव्हा त्या सर्व हसू लागल्या आणि म्हाताऱ्या भिक्खूसमोर गाथांचे पठन उलटे म्हणजे शेवटच्या अक्षरापासून करून त्यांनी त्याला गोंधळात टाकण्याचे आणि लज्जित करण्याचे ठरविले. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व लहान थोर भिक्खुणी पटिसेन येताच त्याला नमस्कार करण्यासाठी पुढे गेल्या. नमस्कार करीत असता त्या एकमेकींकडे पाहून मिश्किलपणे हसत होत्या. मिश्किलपणे म्हणजे बाहेरून साधेपणाने परंतु मनातून खोडकरपणे त्या हसत होत्या. खाली बसल्यावर त्यांनी त्या भिक्खूपुढे अन्न ठेविले. पटिसेनाने भोजन करून हात आणि तोंड धुतल्यावर त्या भिक्खुणींनी त्याला प्रवचनाला प्रारंभ करण्याची विनंती केली. तेव्हा तो वृद्ध भिक्खू व्यासपीठावर जाऊन बसला आणि म्हणाला, भगिनींनो, माझी बुद्धी अल्प आहे, माझे शिक्षण अल्प आहे. मला फक्त एकच गाथा येते, ती म्हणून दाखवून तिचा अर्थ मी तुम्हाला सांगेन. सावधान चित्ताने ऐका आणि त्याचा अर्थ समजून घ्या. तेव्हा भिक्खुनींनी ही गाथा शेवटच्या अक्षरापासून उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला. ठरविल्याप्रमाणे त्यांनी गाथा उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला, परंतु आश्चर्य हे की त्यांना तोंडसुद्धा उघडता येईना. लज्जित होऊन दुःखाने त्यांनी आपल्या माना खाली घातल्या. पटिसेनाने ती गाथा म्हटली आणि भगवान बुद्धांनी जशी त्याला स्पष्ट करून सांगितली होती त्याप्रमाणेच त्याने त्या गाथेचा अर्थ विशद केला. त्या सर्व भिक्खुणी त्याचे प्रवचन ऐकताच आश्चर्यचकित झाल्या. एकाग्र चित्ताने आणि प्रमुदित मनाने, प्रमुदित म्हणजे आनंदित किंवा हर्षित मनाने त्यांनी ते प्रवचन ग्रहण केले. त्यांनी ते प्रवचन ऐकले आणि त्या अर्हत झाल्या, म्हणजे त्या सुद्धा उच्च पदस्थ झाल्या आणि त्यांना अर्हत पद प्राप्त झाले. दुसऱ्या दिवशी प्रसेनजित राजाने भगवान बुद्धांना आणि त्याच्या भिक्खू संघाला आदरातिथ्यासाठी आमंत्रण दिले. पटिसेनाची चर्या सर्व भिक्खूहून श्रेष्ठ प्रतीची आणि पवित्र दिसते. चर्या म्हणजे चेहरा. पटिसेनाचा चेहरा सर्व भिक्खूहून श्रेष्ठ प्रतीचा आणि पवित्र दिसतो हे ओळखून भगवान बुद्धांनी आपले भिक्षापात्र त्याच्या हाती देऊन ते त्याच्या मागून चालू लागले. परंतु जेव्हा राजवाड्याच्या दारी आले तेव्हा पटिसेनाला ओळखणाऱ्या तेथील द्वारपालाने त्याला आत जाण्याची मनाई केली आणि म्हटले, ज्याला फक्त एकच गाथा येते अशा भिक्खूंसाठी येथे आदरातिथ्याचा समारंभ नाही. चल, चालता हो आणि तुझ्या वरिष्ठांना आत येण्यासाठी जागा दे.
तेव्हा पटिसेन राजवाड्याच्या द्वाराबाहेरच बसून राहिला. नंतर भगवान बुद्ध व्यासपीठावर गेले आणि तेथे त्यांनी हात धुतले आणि आश्चर्य हे की भिक्षापात्र धरलेला पटिसेनाचा हात त्या खोलीत दिसू लागला. तेव्हा राजा आणि त्याचा प्रधान आश्चर्याने उद्गारले, अरे हा कोण? तेव्हा भगवान बुद्धांनी उत्तर दिले, तो पटिसेनाचा हात आहे. त्याला नुकतीच बोधी स्थिती प्राप्त झाली आहे आणि माझ्या मागे भिक्षापात्र हाती धरण्यास मी त्याला सांगितले आहे, परंतु द्वारपालाने त्याला आत येऊ दिलेले नाही. हे भगवान बुद्धांचे शब्द ऐकल्यावर पटिसेनाला आत प्रवेश मिळाला आणि तो त्या सभेत सामील झाला. तेव्हा प्रसेनजित भगवान बुद्धांकडे वळून म्हणाला, मी तर ऐकत होतो की पटिसेन हा एक अल्पबुद्धीचा, एकच गाथा जाणणारा मनुष्य आहे. मग तो प्रज्ञावान केव्हापासून झाला? त्यावर भगवान बुद्धांनी उत्तर दिले, विद्या अधिक नसली तरी चालते, कारण शील म्हणजेच चारित्र्य हीच सर्वोत्तम वस्तू आहे. ह्या पटिसेनाच्या अगदी मनोरंध्रात, मनोरंध्र म्हणजे काय? रंध्र म्हणजे छिद्र, म्हणजेच मनाच्या पूर्ण छिद्रांमध्ये, म्हणजेच मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यात त्या गाथेचा अर्थ भरला आहे. त्याचे शरीर आणि मनही पूर्ण शांत झाली आहेत. माणसाला ज्ञान असले तरी जोपर्यंत त्याचे ह्या ज्ञानानुसार आचरण होत नाही तोपर्यंत ते ज्ञान त्याला अधपातापासून वाचवू शकत नाही. म्हणजे माणसाला ज्ञान असणेच महत्त्वाचं नाही, तर त्या असलेल्या ज्ञानानुसार त्याचे आचरण म्हणजे त्याची वागणूक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला जे ज्ञान आहे ते ज्ञान सुद्धा त्याला अधपातापासून म्हणजे नाशापासून वाचवू शकत नाही. नंतर तथागत म्हणाले, माणसाला जरी हजारो गाथा पाठ म्हणता येत असल्या तरी जोपर्यंत त्याला त्यातील ओळींचा अर्थ कळत नसेल तर त्याच्यापेक्षा एकच गाथा जाणून तदनुसार म्हणजे त्याच्यानुसार आपल्या विचारांचा जो संयम करू शकतो तो मनुष्य श्रेष्ठ आहे. हजारो शब्द न समजता पाठ म्हणण्यात काय अर्थ आहे? ऐकलेले शब्द समजून त्याप्रमाणे आचरण करणे म्हणजे आपल्या मोक्षाचा मार्ग चोखाळण्यासारखे आहे. चोखाळणे म्हणजे बारकाईने शोधणे, म्हणजेच ऐकलेले शब्द समजून त्याप्रमाणे आचरण करणे, त्याप्रमाणे वागणूक करणे म्हणजे आपल्या मोक्षाचा, आपल्या मुक्तीचा मार्ग बारकाईने शोधण्यासारखे आहे.
माणसाला पुष्कळशी पुस्तके पाठ येत असली तरी
जोपर्यंत तो त्याचा आशय म्हणजे त्याचा अर्थ विशद करून सांगू शकत नाही तोपर्यंत त्या पठणाचा म्हणजे त्या वाचनाचा उपयोग काय? धर्माचे एकच वाक्य समजावून घेतले आणि जर त्याप्रमाणे आचरण ठेवले, त्याप्रमाणे वागणूक ठेवली तर त्यायोगे सर्वोत्तम प्रज्ञेच्या मार्गाची वाटचाल होणार आहे.
भगवान बुद्धांचे हे शब्द ऐकून तेथे जमलेले 200 भिक्खू, राजा, मंत्रीगण हे आनंदित झाले. पुढे बघूया, धर्मपुस्तके प्रमादातीत आहेत असे मानणे म्हणजे अधर्म आहे. धर्मपुस्तके म्हणजे धर्माची पुस्तके प्रमादातीत आहेत. प्रमाद म्हणजे चूक आणि प्रमादातीत म्हणजे अचूक. म्हणजेच धर्माची पुस्तके अचूक आहेत, त्यात काहीही चूक नाही असे मानणे म्हणजे अधर्म आहे. वेद हे केवळ पवित्र आहेत एवढेच नव्हे तर ते स्वतः प्रमाण आहेत असे ब्राह्मण उद्घोष करीत होते. म्हणजे अशी घोषणा ब्राह्मण करीत होते. वेद हे केवळ स्वतः प्रमाण आहेत, म्हणजे त्याला दुसऱ्या कुठल्याही प्रमाणाची, कोणत्याही पुराव्याची आवश्यकता नाही, तर ते प्रमादातीत आहेत म्हणजे अचूक आहेत असे ब्राह्मण म्हणत. ब्राह्मणांच्या त्या मुद्द्याला भगवान बुद्धांचा विरोध होता. वेद पवित्र आहेत, स्वतः प्रमाण आहेत आणि वेद प्रमादातीत आहेत या तीनही गोष्टी भगवान बुद्धांनी नाकारल्या आहेत. म्हणजेच भगवान बुद्धांना हे मान्य नाही की वेद पवित्र आहेत, त्यांना हे मान्य नाही की ते स्वतः प्रमाण आहेत आणि ते प्रमादातीत आहेत, वेद हे अचूक आहेत हे भगवान बुद्धांना मान्य नाही. त्यांच्यासारखी भूमिका म्हणजे बुद्धांसारखी भूमिका पुष्कळ धर्मोपदेशकांनी घेतली होती. पुष्कळ असे धर्माचे उपदेशक होते ज्यांनी भगवान बुद्धांसारखी भूमिका घेतली होती. तथापि आपल्या तात्विक दर्शनाला ब्राह्मणांकडून संमती आणि सन्मान मिळावा, म्हणजे आपले जे तात्विक दर्शन आहे, आपण जे लोकांना शिकवतो, जी आपली शिकवण आहे, त्या शिकवणीला ब्राह्मणांकडून संमती मिळावी आणि ब्राह्मणांकडून सन्मान मिळावा यासाठी त्यांनी पुढे वेद विरोधी भूमिकेचा त्याग केला. म्हणजे वेद विरोधी जी त्यांची भूमिका होती त्या भूमिकेचा त्यांनी त्याग केला. परंतु भगवान बुद्धांनी या बाबतीत कधीच पाऊल मागे घेतले नाही. त्यांनी आपली भूमिका कधीच बदलली नाही. तेविज्य सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी वेद म्हणजे एक निर्जल वाळवंट, निष्पथ अरण्य आणि खरोखर एक नरकच आहे असे म्हटले आहे. भगवान बुद्धांनी काय म्हटले आहे? वेद हे एक निर्जल वाळवंट आहे, म्हणजे असे वाळवंट आहे की ज्या वाळवंटामध्ये जल नाही, पाणी नाही आणि निष्पथ अरण्य आहे. असे अरण्य आहे की ज्या अरण्यामध्ये पथ नाही म्हणजे मार्ग नाही आणि खरोखरच एक नरकच आहे.
बौद्धिक आणि नैतिक तृष्णेने आर्त झालेल्या कोणाही मनुष्याने वेदापासून आपल्या तृषेचे शमन होईल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. ज्या व्यक्तीला बुद्धीची, नैतिकतेची तृष्णा आहे, नैतिकतेची आणि बुद्धीची तहान लागलेली आहे, त्या तहानेने तो आर्त झालेला आहे, अशा कोणाही मनुष्याने, कोणत्याही मनुष्याने वेदापासून आपली ती तहान भागेल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. वेद प्रमादातीत आहेत म्हणजे वेद अचूक आहेत या संबंधी त्यांचे म्हणणे असे की वेदच काय, कोणतेही वाङ्मय प्रमादातीत नाही. कोणतेही वाङ्मय, कोणतीही पुस्तके हे प्रमादातीत नाहीत म्हणजे अचूक नाहीत. प्रत्येक गोष्टीची परीक्षा आणि पुन्हा परीक्षा ही झालीच पाहिजे. कालाम लोकांच्या पुढे झालेल्या आपल्या प्रवचनात भगवान बुद्धांनी हे मत स्पष्ट केले आहे. एकदा एका मोठ्या भिक्खू संघासमवेत कोसल जनपदातून जात असता भगवान बुद्ध कालामांच्या केसपुत्त या नगरात आले. कालाम म्हणजे कालाम वंशातील लोक. जेव्हा कालामाला भगवान बुद्धाच्या आगमनाची वार्ता समजली, त्यांना वार्ता मिळाली, तेव्हा ते तथागतांजवळ गेले आणि त्यांच्या बाजूला बसून त्या केसपुत्त गावच्या कालामांनी तथागतांना उद्देशून म्हटले, भगवान, केसपुत्त गावी येणारे काही श्रमण ब्राह्मण आपापली मते मांडतात. आमच्या केसपुत्त गावी काही श्रमण ब्राह्मण येतात आणि आपापली मते मांडतात आणि ती सर्वश्रेष्ठ आहेत असा दावा सांगतात. प्रत्येकजण सांगतात की आमचे मत श्रेष्ठ आहे. ते दुसऱ्यांच्या मताचे खंडन करतात. दुसऱ्यांनी मांडलेल्या मतांचे ते खंडन करतात, त्यांची मते ते खोडून काढतात. त्यांचे मत हीन मत आहे, म्हणजे खालच्या दर्जाचे मत आहे अशी त्यांची संभावना करतात. त्याप्रमाणेच दुसरेही श्रमण ब्राह्मण केसपुत्ताला येतात, आपापल्या धर्मसमजुतीचे प्रवचन करतात, त्यांचा महिमा म्हणजे त्यांचा मोठेपणा गातात, परंतु त्याबरोबरच ते दुसऱ्यांच्या धर्मसमजुतीचे खंडन आणि निर्भत्सना करतात. दुसऱ्यांचे जे धर्मसमजूत आहे, दुसऱ्यांचे जे मत आहे ते ते खोडून काढतात आणि निर्भत्सना करतात म्हणजे निंदा करतात. आणि म्हणून भगवान त्या श्रमण ब्राह्मणांपैकी कोणाचे सत्य मानावयाचे आणि कोणाचे असत्य मानावयाचे, कोणाचे खरे समजायचे, कोणाचे खोटे समजायचे हे आम्हाला समजत नाही. त्यामुळे आमचे मत अनिश्चित आणि शंकाधीन झाले आहे. म्हणजे आमचे मत सुद्धा अनिश्चित आहे आणि त्यामध्ये शंका आहेत.
तथागतांनी उत्तर दिले, तुमच्या मनात अनिश्चितता आणि शंका उद्भवावी, म्हणजे तुमच्या मनामध्ये अनिश्चितता आणि शंका निर्माण व्हावी याला योग्य कारण झाले आहे आणि ही अनिश्चिती आणि शंका खरोखर तुमच्या मनात योग्य वेळीच उत्पन्न झाली आहे. भगवान पुढे म्हणाले, हे कालामांनो, तुम्ही जे केवळ ऐकता त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ पुष्कळ लोक सांगतात म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ धर्मपुस्तकात लिहिलेले आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ तर्कशास्त्रानुसार आहे म्हणून ते मानू नका. जे केवळ न्यायशास्त्रानुसार आहे म्हणून ते मानू नका. जे केवळ सकृत दर्शनी म्हणजे प्रथम दर्शनी पटण्यासारखे आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. ज्या समजुती आणि मते अनुकूल वाटतात म्हणजे सोयीचे वाटतात म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ बाह्यातकारी खऱ्यासारखे दिसते म्हणजे बाहेरून बाहेरून खऱ्यासारखे दिसते ते केवळ बाह्यातकारी सत्य म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. एखादे वचन कोण्या एका यतीने म्हणजे साधूने अथवा आचार्याने सांगितले एवढ्यानेच त्यावर विश्वास ठेवू नका. कालामाने विचारले, मग आम्ही करायचे तरी काय? आम्ही कोणती कसोटी लावायची म्हणजे कोणती परीक्षा घ्यायची? तथागतांनी उत्तर दिले, कसोट्या म्हणजे परीक्षा ह्या स्वतःलाच विचारा. ह्या गोष्टी हितकर आहेत काय, म्हणजे हिताच्या आहेत काय? शहाण्या माणसाने त्या टाकाऊ मानल्या आहेत काय? म्हणजे जे शहाणे, जे हुशार माणसं आहेत त्यांनी त्या टाकून द्यायच्या लायकीच्या मानल्या आहेत काय? त्या केल्या असता म्हणजे त्या कृती केल्या असता कष्ट आणि दुःख ओढवते काय? कालामांनो, यापुढेही जाऊन तुम्ही असे विचारले पाहिजे की हे सिद्धांत तृष्णा म्हणजे तहान, लालच, द्वेष, मूढता म्हणजे मूर्खता आणि हिंसा यांना सहाय्यक नाहीत ना? म्हणजे ज्या सिद्धांतानुसार आपण वागत आहोत त्या सिद्धांतांनी तृष्णा म्हणजे लालच, द्वेष, मूर्खपणा आणि हिंसा यांना मदत होत नाही ना? एवढेच पुरे नाही तर कालामांनो, आणखीही पुढे जाऊन तुम्ही पाहिले पाहिजे की सिद्धांत माणसाला इंद्रियाधीन करणारे नाहीत ना? इंद्रियाधीन म्हणजे इंद्रियाच्या अधीन, इंद्रियांचा गुलाम करणारे नाहीत ना? हिंसेला प्रवृत्त करणारे तर नाहीत ना? जे सिद्धांत आपण मानतो ते सिद्धांत हिंसेला प्रवृत्त करणारे नाहीत ना? चोरी करण्याला प्रेरणा देणारे नाहीत ना? कामेच्छापूर्तीसाठी मिथ्याचार शिकविणारे तर नाहीत ना? मिथ्याचार म्हणजे खोटे वर्तन, ते असंख्य भाषण करायला लावणारे तर नाहीत ना?
असंख्य भाषण म्हणजे व्यर्थ बळबळ, म्हणजे ते व्यर्थ बळबळ करायला लावणारे तर नाहीत ना? आणि शेवटी तुम्ही त्या सिद्धांताबाबत असा प्रश्न विचारला पाहिजे की या सिद्धांताचा परिणाम अहित आणि दुःखात तर होत नाही ना? शेवटी तुम्ही त्या सिद्धांताबाबत तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की या सिद्धांताचा परिणाम अहितामध्ये म्हणजे नुकसानात आणि दुःखात तर होत नाही ना? आता कालामांनो सांगा, त्या श्रमण ब्राह्मणांचे सिद्धांत हित साधणारे आहेत की अहित साधणारे? कालामांनी उत्तर दिले, भगवान, ते अहिताकडे नेणारे आहेत. ते लाभकारक आहेत की हानिकारक आहेत? भगवान, ते हानिकारक आहेत. ते निंद्य आहेत काय कालामांनो? कालामाने उत्तर दिले, भगवान, ते निंद्य आहेत. शहाण्या माणसांना ते मान्य आहेत की त्यांच्या मते ते निषिद्ध आहेत? निषिद्ध म्हणजे मना केलेले किंवा मनाई केलेले. शहाणी माणसे त्यांना टाकाऊ समजतात. त्यांचा आचार केला असता म्हणजे त्या सिद्धांतानुसार आचरण केले असता त्याचे पर्यावसान, पर्यावसान म्हणजे रूपांतर, त्याचे रूपांतर कष्टात आणि दुःखात होते काय? होय भगवान, त्यांचे पर्यावसान म्हणजे त्यांचे रूपांतर कष्टात आणि दुःखात होते. जे धर्मग्रंथ असले सिद्धांत शिकवितात ते तुमच्या मते स्वतः प्रमाण आणि प्रमादातीत ठरतात काय? नाही. कालामाने उत्तर दिले, भगवान, ते स्वतः प्रमाण आणि प्रमादातीत म्हणजे अचूक ठरत नाहीत. आणि कालामांनो, मीही नेमके हेच म्हणतो आहे, मीही हेच म्हणालो आहे. जे केवळ ऐकीव आहे, फक्त ऐकलेले आहे, परंपरागत आहे, परंपरेने चालत आलेले आहे, ज्यात केवळ वादविवादाची कुशलता आहे किंवा तर्काची सूक्ष्मता आहे, तर्क म्हणजे अनुमान, फक्त अनुमानाची सूक्ष्मता आहे, तेवढ्यावरूनच त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ वरवर पाहता विश्वसनीय वाटते म्हणून मानू नका. ज्या समजुती आणि दृष्टिकोन केवळ अनुकूल वाटतात, सोयीच्या वाटतात म्हणून स्वीकारू नका. ते केवळ श्रमण ब्राह्मणाचे शब्द आहेत म्हणून त्यावर भाळून जाऊ नका, त्यावर भुलून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला आत्मानुभवाने वाटेल म्हणजे स्वतःच्या अनुभवाने वाटेल की ह्या गोष्टी अहितकर म्हणजे नुकसानकारक, दोषार्ह म्हणजे दोष असलेल्या, सुज्ञांनी निषिद्ध ठरविलेल्या म्हणजे शहाण्या लोकांनी त्या टाकाऊ समजलेल्या, मनाई केलेल्या आणि परिणामी कष्टात आणि दुःखात नेणाऱ्या आहेत, तेव्हा त्या गोष्टींचा तुम्ही त्याग केला पाहिजे. भगवान, फार छान, फार छान. आम्ही भगवंताला आणि त्याच्या धर्माला शरण आलो आहोत.
आपले उपासक म्हणून भगवान आमचा स्वीकार करावा. आजपासून आमरण म्हणजे मरेपर्यंत आम्ही भगवंतांना शरण आलो आहोत. भगवान बुद्धांच्या या विचारसरणीचा सारांश अगदी स्पष्ट आहे. कोणाचीही शिकवण ती अधिकारी आहे म्हणून स्वीकारू नका. ती धर्मग्रंथ निविष्ट आहे, म्हणजे धर्मग्रंथामध्ये समाविष्ट आहे. त्यात तर्काची सूक्ष्मता आहे, म्हणजे अनुमानाची सूक्ष्मता आहे, किंवा तिचे बाह्यरूप ग्राह्य आहे, बाहेरून बाहेरून ते ग्राह्य आहे म्हणून ती मानू नका. उपदेशिलेले विचार म्हणजे उपदेश केलेले विचार किंवा दृष्टिकोन अनुकूल वाटतात, सोयीचे वाटतात, ते बाहेरून सत्य स्वरूप दिसतात, सत्यासारखे खऱ्यासारखे दिसतात, किंवा ते कोण्या महान आचार्याचे आहेत म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. उपदेशिलेले विचार किंवा दृष्टिकोन हितकर आहेत म्हणजे हिताचे आहेत की निंदनीय आहेत म्हणजे निंदा करण्याच्या लायकीचे आहेत, सदोष आहेत म्हणजे त्यामध्ये दोष आहे, ते कल्याणकारक आहेत की अकल्याणकारक आहेत याचा विचार करा. या कसोटीवर उतरणारा कोणाचाही उपदेश मान्य करावयास प्रत्यवाय नाही म्हणजे हरकत नाही. या परीक्षेत पास होणारा कोणाचाही उपदेश असो तो मान्य करण्यास काहीही हरकत नाही, परंतु तो उपदेश या कसोट्यांवर उतरला पाहिजे, या परीक्षेत तो पास झाला पाहिजे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.